घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उर्वरित लोकसभा उमेदवार आज जाहीर होण्याची शक्यता आहे. पवार गटाची दुसरी यादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आज जाहीर करतील अशी शक्यता वर्तवली जाते आहे. शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आज शरद पवारांशी सिल्वर ओक येथे चर्चा करतायत. लोकसभा उमेदवारांच्या नावांची अंतिम यादी तयार करून दुपारी पत्रकार परिषद घेत ते या संदर्भात जाहीर घोषणा करणार असल्याचं समजतंय. शरद पवार गटाने 5 उमेदवार यापूर्वीच जाहीर केलेत. आज आणखी 5 जणांची घोषणा झाल्यास हा आकडा 10वर जाईल. सातारा लोकसभा मतदारसंघातून परत लढण्याचा आग्रह त्यांना करण्यात येतोय. तर माढा लोकसभा मतदारसंघातून Dhairyashil Mohite Patil, तर बीडमधून बजरंग सोनवणे यांच्यासह ज्योती मेटे यांचं नावही चर्चेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संभाव्य उमेदवार पुढील प्रमाणे चर्चेत आहेत. शरदचंद्र पवार पक्षाचे संभाव्य उमेदवार: माढा Dhairyashil Mohite Patil, बीड बजरंग आप्पा सोनवणे किंवा ज्योती मेटे, भिवंडी सुरेश बाळमामा म्हात्रे, सातारा श्रीनिवास पाटील किंवा पृथ्वीराज चव्हाण, रावेर विनोद सोनावणे किंवा रवींद्र भैया पाटील. Madha Loksabha मतदारसंघात मोहिते पाटील यांनी घेतलेला आक्रमक पवित्रा पाहता ते भाजपात बंड करतील अशी चर्चा होत होती. तर रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या विरोधात जाण्यास तयार नाहीत असंही म्हटलं जात होतं. मात्र आज शरद पवार गटाची दुसरी यादी आल्यानंतरच मोहिते पाटील यांच्या निर्णयाबाबत अधिकृत खुलासा होणार आहे.